आत काय शूटिंग करणार?
हा हो सर, हा शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
हाय, पण आत सर नाही.
तुम्ही काय तुम्हाला माहिती
एक मिनिट, शूटिंग म्हणजे मग अधिकारी सव्वा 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 बारा झाले, सोमवार सव्वा बारा झाले तरी अधिकारी उपलब्ध नाही तिथं.
मीटिंगमध्ये आहे. आत काय शूटिंग करणार?
हा हो सर, हा शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
हाय, पण आत सर नाही.
तुम्ही काय
एक मिनिट, शूटिंग म्हणजे मग अधिकारी सव्वा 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 बारा झाले, सोमवार सव्वा बारा झाले तरी अधिकारी उपलब्ध नाही तिथं.
मीटिंगमध्ये आहे. सर मीटिंगमध्ये आहे.
एक मिनिट आता बरोबर.
दिसलं पाहिजे.
सर मीटिंगमध्ये आहेत ना.
नाही, मीटिंगमध्ये आहेत. कुठं मीटिंग आहे तुमची? साहेबांची मीटिंग कुठे आहे? साहेब फोन उचलत नाही. कुठल्या मीटिंग आहे?
ऑफिसमध्ये अख्ख्या मीटिंग नाही.
हा, कधी साहेब असते ती? मी तर पाच पाच हेलपाटा घालून गेली, एक बाई साहेब वगैरे. कुठं मीटिंग चालू आहे बाबा? इथं आई निवडला माणूस नाही, म्हणजे नक्की चाललंय काय कारभार तुमचं? मला काय कळलं झालं मॅडम.
ते माननीय आर टी ओ साहेब यांना निवेदन देण्यात आलो असताना स्वतः ते हजर नाहीत, त्यांच्याबरोबरचे खालचे जे दोन नंबरचे जे अधिकारी आहेत ते हजर नाहीत. आर टी ओ ऑफिस अक्षरशः भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे. जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात ओव्हरलोडिंग वाहनांची वाहतूक चालू आहे. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला इथं पिळवणूक केली जाते. मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असा आरोप आहे की ही कार्यालय गवळीला आंदण दिलं आहे का या अधिकाऱ्यांनी? म्हणजे गवळीत जर का सगळं इथं करणार असेल, प्रत्येकाची लूट करणार असेल तर त्याला आमचं पहिली मागणी आहे की त्यालाच पहिलं सस्पेंड करावं, अन्यथा येत्या आठ दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या दालनात तीव्र पद्धतीचं आंदोलन करेल. आणि ही आंदोलन कशा पद्धतीचं असेल ही जिल्ह्याला मला वाटतं नाही सांगायची गरज. त्या अधिकाऱ्यांनी तातडीनं दखल घ्यावी. आमच्या संबंधित जे सहा सात मुद्दे आहेत त्याच्यावर विचार करून जिल्ह्यात उद्यापासून कारवाईला सुरुवात व्हावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. नाहीतर येत्या आठ दिवसात आम्ही सांगू त्या अधिकाऱ्यांना की काय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वचक असतो. आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार तो इथला क्लार्क आहे आणि त्या क्लार्कनं बाहेरच्या असणारे प्रचंड एजंट असू देत किंवा बाकीचे जे कोण आहेत त्याच्याशी ह्याचे आर्थिक हितसंबंध आहेत आणि त्या माध्यमातून येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना हा माणूस एजंटकडे पाठवत असतो. हे कार्यालय नक्की कुणासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आहे का ह्यांच्या हप्तेपुरीसाठी आहे, असा पडलेला एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रश्न आहे आणि इथल्या जनतेला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. याच्यात याच्यावर ताबडतोब त्यांनी दखल नाही घेतली तर आमच्या पद्धतीने आम्ही दखल घ्यायला भाग.
कार्यालय सातारा म्हणजे आर टी ओ ऑफिस या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष युवराजजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ज्या काही इथे भ्रष्टाचाराचा जो अड्डा बनला आहे त्याचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज सोमवार आहे, बरोबर सव्वा बाराला आम्ही या ठिकाणी पोहोचलो. परंतु या ठिकाणी कोणतेही वरिष्ठ अधिकारी साडेबारा झालेत, आता साडेबारा बाराला वीस बारा वाजून वीस मिनिटं झाले, एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. मला सांगा, सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि बाहेर एवढे मोठे लाईन लागले, लोकांच्या अडचणी आहेत, हजारो लोक कामासाठी थांबलेत, सगळे पेपर अडकलेत आणि अशा प्रकारे जर तुम्ही या ठिकाणी उपस्थित नसाल आणि मिटिंग चालली म्हणून सांगता, तर आम्ही सगळ्या ऑफिसला पाहिलं, या ठिकाणी कुठेही मिटिंग दिसून आली नाही. इनवर्डला माणूस नाही, इनवर्डला पत्र घ्यायला माणूस नाही, अधिकारी नाहीत. हा भोंगळ कारभार चाललाय आणि दुपारनंतर येणार आणि जे मग त्यांचे वाममार्ग आहेत ते सुरू करणार. आम्हाला असं म्हणायचे की तुम्ही हे सगळे धंदे बंद करा, लोकांना कायदेशीररित्या जेवढी फी आहे तेवढीच फी आकारणी करा, एक्स्ट्रा फी आकारणी करू नका. अन्यथा आठ दिवसानंतर आम्ही अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. नवनिर्माण सेनेच्या स्टाईलनं आम्ही आंदोलन करू, याचे परिणाम या अधिकाऱ्यांना भोगावे लागतील. आज आम्ही इथे एवढे वेळ झाला थांबलो, एक तास झालं, एकही अधिकारी दखल घ्यायला इथं हजर नाही. क्लार्कच्या जीवावर ऑफिस चाललंय. हा भोंगळ कारभार कधी संपणार? अरे सोमवार म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस, लोक आवर्जून आरटीओ ऑफिसला कामं करायला येतात आणि या ठिकाणी जर तुम्ही नसाल तर या लोकांना उन्हातानामध्ये किती वेळ रखडवणार? आणि हे कशासाठी चाललंय? आणि हे जे लोकांचे जे एजंटाचं जे जाळ आहे ते पूर्ण बंद करा आणि संपूर्ण ऑफिसला कामकाज द्या. एकही एजंटनं एकही रुपयाचं कमिशन नाही घेतलं पाहिजे. सरकारचा नियम आहे की सरकारी ऑफिसनं काम सरकारी टेबललाच करून दिलं पाहिजे, त्याच्यासाठी एजंटकडे जायची काही गरज नाही. तुमची दहा हजार फी असेल तर तिथं पंधरा हजार आकारले जाते, ते पाच हजारचं नुकसान कोण देणार त्या माणसाचं? तरी आता यापुढे नियमानं चालू द्या, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही करेक्ट करा, सगळे एजन्सी बंद करा आणि आर टी ओ ऑफिस मार्फत कामकाज चालू ठेवा आणि लोकांची
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो.